आज आमचं एवढंच म्हणणं आहे की पॉर्श कार थ्रू तो ॲक्सिडेंट झाला, ती पॉर्श कारचं बॅन केलं का त्या गाडीला?
स्पोर्ट्स कार्स बंद करणार का आपण?
स्पोर्ट्स कार बंद करणार का त्याचं सेलिंग इंडियामध्ये?
करता येणार आहे. जे झालं तो फिरतोय, जो झालं तो फिरतोय आणि ज्याच्यावर टायमिंग आलं त्याचं बी दुःख आम्हाला आहे. पण आमचा काय आहे याच्यामध्ये? आमच्यावर का तुम्ही बारी आणली आहे? जो मेला तो मेला, जो गेला तो गेला, जो फिरतोय तो फिरतोय, पण आमचं पोट तुम्ही मारायला लागले ना.
एक काम करा, लायसन्स सस्पेंड करण्यापेक्षा आम्हाला आमचे पैसे लायसन्सचे भरलेले परत देऊन टाका आणि आमचे जेवढे पण आत्तापर्यंतची इन्व्हेस्टमेंट झालेली आहे ती परत दिली आणि मग ड्राय स्टेट घोषित करा महाराष्ट्राला, आम्हाला काहीच अडचण नाही.
kalyaninagar प्रकरणामधून शहरामध्ये अनेक update घडत आहेत, अनेक घडामोडी घडत आहेत. काल देखील पालिकेच्या आदेशानुसार 32 पबवरती कारवाई केली, त्यातले 14 पब आणि बार लायसन कॅन्सल करून सील केलेले आहेत. आज जे सगळे इथे जमलेले आहेत हेच पबचे चालक मालक देखील आहेत. नक्की तुमच्या काय मागण्या आहेत?
आमचे ॲक्च्युली टोटल 7 मागण्या आहेत, हे आम्ही कलेक्टर सरांकडे लेटर आज पोचवतो आहे, ऑनरेबल कलेक्टर सरांकडे. आणि ही जी घटना झालेली आहे त्याच्यामुळे 2 रेस्टॉरंटची जी काय चूक झाली, मुद्दामून तर कोणी दिलं नसावं, कारण तेवढं सुज्ञता असते लोकांना, पण जे काय झालेलं आहे त्याच्यामुळे अख्खी इंडस्ट्रीनी का सफर करावं? आणि एवढं मॅसिव्ह स्केलवर 32 ऑलरेडी झालेले आहेत, ऐकण्यात येतं की अजून भरपूर होणार आहेत. तर असं झालं तर लिटरली 5-6 हजार लोक रस्त्यावर येतील, म्हणजे रस्त्यावर येतील म्हणजे पोटावर लात मारल्यासारखं आहे. कारण रेस्टॉरंटच चालू नाही तर उत्पन्न होणार नाही, उत्पन्न नाही झालं तर सॅलरीज आणि रेंट कसं देऊ शकणार? जे मालक आहेत रेस्टॉरंटचे ते त्यांना रेंट नाही देता आलं तर ते रेस्टॉरंटमधनं त्यांना हाकललं जाईल लँडलॉर्डकडनं, म्हणजे जे जागे मालक आहेत ते जागा मालकाकडनं त्यांना हाकलण्यात येईल. आणि जे कर्मचारी आहेत तर कर्मचारी लोकांचे आज फॅमिली त्याच्यावर डिपेंडंट आहे.
इकॉनॉमिकल ॲक्टिव्हिटी थांबली जाते.
साधारण किती फॅमिलीज आणि किती बार
साधारण आता सपोज 50 एक सस्पेंड झाले तर कमीत कमी 3000 लोकांचं डायरेक्ट नुकसान आहे. इंटू प्रत्येक इंटू 3 ते 4 लोक एका घरात पकडलं तर 10,000 प्लस लोकांचं नुकसान आहे. आणि एवढं मॅसिव्ह सस्पेन्शन इंडियामध्ये आजपर्यंत झालं नाही आहे, भारतात आजपर्यंत झालं नाही आहे एवढं मॅसिव्ह सस्पेन्शन एका कारणामुळे, म्हणजे एका घटनेमुळे. आज आमचं एवढंच म्हणणं आहे की पॉर्श कार थ्रू तो ॲक्सिडेंट झाला, ती पॉर्श कारचं बॅन केलं का त्या गाडीला?
सगळ्यांना दोषी धरतात?
स्पोर्ट्स कार्स बंद करणार का आपण?
स्पोर्ट्स कार बंद करणार का त्याचं सेलिंग इंडियामध्ये?
पण हे सगळं चुकीचं चाललंय सर, आपल्यासोबत चुकीचं व्हायला लागलंय. जो बी आहे, ज्यांनी ज्या रेस्टॉरंटनी जे केलंय किंवा ज्या हॉटेलनी जे केलंय तो तर झालं, पण आपल्या सारख्यांनी जायचं कुठं? बरोबर आहे का चुकीचं आहे हे? हे जर हे शेकडो लोक इथं जर उभा राहिलेले आहेत ते उगाचच नाही राहिलेले. आमच्या पाठीमागे 6 ते 7 जण बसून खाणार आहेत. काय 6 ते 7 लोक बसून खाणार आहे? कोणाचा नवरा वारलेला आहे, कोणाचं डिवोर्स आहे, कोणाचं काय, आम्ही लोकांनी काय करायचं? आमचं लोन चालू आहे. मी ह्या
सरकारला सांगा आमचं लोन माफ करा म्हणून.
हॉटेल हे घेतलेलं आहे.
आम्ही घरी बसून खातो, आमचा पगारी चालू ठेवा.
काय हे सरकार काय आमचं हे करणार आहे का? लोन माफ करणार आहे का?
सरकार देणार आहे का आम्हाला?
आम्हाला नोकरी लावणार आहेत का?
आमचा पगार चालू ठेवा म्हणा, बंद ठेवा, पेमेंट चालू करा म्हणा. आम्ही जे लोन वगैरे काढलेलं आहे हे सगळं सरकार आमचं सर्व मुक्त करणार आहे का?
नाही तर चोऱ्या माऱ्या केल्याशिवाय आमच्याकडे मार्ग नाही.
करणार आहे का? का आम्हाला आम्ही काय चोऱ्या करायच्या का?
सरकार जर परमिशन देत असेल डाका टाका तर आम्ही टाकू शकतो, कारण का आमच्यावर पर्याय नाही आहे.
आम्ही काय करायचं? तुम्ही जे सगळं बंद करताय ठीक आहे, आम्ही काय करणार?
ह्याच्या पलीकडे पर्याय नाही ठेवलेला. आमचं शिक्षण 6वी आहे, हाऊसकीपिंगला गेलं तरी सहावी मध्ये तुम्ही एकदम लिमिटेड कंपनीमध्ये 6वी सुद्धा घेत नाहीयेत. ह्या लोकांनी काय करायचंय? रोडवर बी झाडू मारायला तुम्ही देणार नाही. सरकार तर पहिलं म्हणतो 2 लाख द्या, 3 लाख द्या, तुम्हाला सरकारी नोकरी देतो. हे जे पबचे मालक आहेत, हॉटेलचे मालक आहेत, त्यांनी जे आमच्यावर दया दाखवली आहे, तुम्ही लोक त्याच्यामधून सुद्धा तुम्ही पुढे चाललायत, तिथं बी तुम्ही बात करायला लागला तर आम्ही करणार काय? आमचं घर चालवणार आहे का सरकार?
आमची लेकरं कोण सांभाळणार?
जर चालवत असेल तर सांगा, आम्ही इकडून आहे ना इथंच बसतो.
आमच्या पोरांचं बघणार कोण? काय करणार आहे ते सांगा आम्हाला.
आमचे नवरे मेलेले काय झालेले
या सगळ्या म्हणजे कामगारांच्या भावना आहेत.
एक अजून एक मुद्दा, महत्वाचा मुद्दा आहे.
हे कामगार एकदम ॲग्रेसिव्ह झालेले आहेत, कारण अचानक एका रात्रीत 32 पब आणि बार बंद झालेले आहेत.
अचानक नाही झालेलं हे. इतक्या दिवशी या लोक काय करत होते? लय स्वतः स्वतःला समजतात ना, म्हणतात ना, अशा भाजलेल्या तव्यावर हे रोटी यांची शेकायला लागलेत, आमची नाही शेकायला लागले. आम्ही आमच्या लेकरं बाळ उपाशी मारायला लागले ना.
आम्हाला पण दुःख आहे.
अरे रस्त्यावर आले म्हणजे आले, त्याच्यावर आमचं पोट चालतंय. जेव्हा पोटावर बारी येते ना तेव्हा आमच्यासारख्या बरेचसे लोक रोडवर येऊन उभा राहणार, रोज इथं येऊन उभा राहणार. जोपर्यंत हा खेळ चाललाय ना, पहिला हा खेळ संपवा. एखादा जे झालं, ऐका ना दादा, जे झालंय ते झालंय, नाही धरता येणार आहे.
सगळ्यांना दोषी धरता नाही का पाहिजे?
जे झालं तो फिरतोय, जो झालं तो फिरतोय, आणि ज्याच्यावर टायमिंग आलं त्याचं बी दुःख आम्हाला आहे. पण आमचा काय याच्यामध्ये? आमच्यावर का तुम्ही बारी आणली आहे? जो मेला तो मेला, जो गेला तो गेला, जो फिरतोय तो फिरतोय, पण आमचं पोट तुम्ही मारायला लागले ना, आमचं पोट तुम्ही मारायला लागले.
तुमचं बरोबर आहे. आता जे काही मालक आहेत, 2 मिनिटं मालक देखील बोलतायत. मालक, तुमचं काय म्हणणं आहे?
त्यांच्या मुद्द्याबद्दलच अजून बोलायचं आहे. कामगारमध्ये कोण कोण येतं बघा.
करा.
कुक, हाऊसकीपिंग येतं, युटिलिटी येतं, कुक येतात, शेफ येतात, वेंडर्स येतात. आज वेंडर्स पण एफेक्ट होत आहेत.
अहो, तुम्ही करा स्टार्ट, मी मध्ये नाही येते.
कोण कोण येतं? Housekeeping department, utility department, chefs येतात, वेटर्स येतात, PR manager
तो त्याच्यात त्यांचं नाही करत आहे.
आणि वेंडर्स येते, ते वेंडर्स आहेत.
येतात, डीजे येतात, सगळे होतात.
लोकांना फक्त स्टाफला वाटते.
अवघड आहे.
आज इथं आपण जेव्हा बोलतो ना की पुणेकरांची तक्रार आहे, आमचे जे कस्टमर आहेत, जे आमचे पॅटर्न्स आहेत, जे आमचे कस्टमर आहेत, ते पाकिस्तानवरनं तर आलेले नाही आहेत, ते पण भारतातले सिटीजन आहेत. आणि हा जो पार्ट ऑफ पॉप्युलेशन आहे जे तक्रार करतात, मला एक लय महत्वाचा टॉपिक काय बोलायचं आहे की जे काही लोक सिटीजन आहे आमचे, ते पण आमचे पॅटर्न सगळे कस्टमर जे आहेत ते भारतातलेच आहेत, पुणेकरच आहेत ना.
थोडस स्प्रेड व्हा,
बरं, आमचे जे वेंडर्स आहेत, चिकनवाला, भाजीवाला, डेअरीवाला, ह्यांना पण बिझनेस आपण डेव्हलप करून देतोय ना, मग सगळे पुणेकरांना रोजगार भेटतोय ना.
थोडं स्प्रेड व्हा, थोडं स्प्रेड व्हा. हा, आपण इकडनं वेगळं करूयात स्टार्ट ते.
आमचं एवढंच म्हणणं आहे, कायद्यामध्ये आम्हाला लायसन्सेस ग्रांट केलेले आहे.
थोडस मागे सरका, म्हणजे सगळ्यांना सगळ्या कव्हरेज मध्ये.
एक काम करा, लायसन्स सस्पेंड करण्यापेक्षा आम्हाला आमचे पैसे लायसन्सचे भरलेले परत देऊन टाका आणि आमचे जेवढे पण आत्तापर्यंतची इन्व्हेस्टमेंट झालेली आहे ती परत दिली आणि मग ड्राय स्टेट घोषित करा महाराष्ट्राला, आम्हाला काहीच अडचण नाहीये.
थोडं मागे, थोडं थोडं मागे सरका.
मग शेवटी तुमची मागणी काय आता?
कायदा करून टाका.
आता मागणी काय?
आमची मागणी आहे की ते जे
आता आमची मागणी एवढीच आहे की जे लायसन्सेस सस्पेंड केलेले ते रिवोक झालेले पाहिजे.
50 एक झालेले आहेत, 50 लायसन्सेस 2 दिवसामध्ये सस्पेंड होत आहेत, ते कॅन्सल करा.
लोकांचा अर्जंट सगळे कंपाऊंडेबल ब्रिचेस आहे.
त्यांचा संबंध नाही आहे त्या 2 लायसन्सेस.
नाही नाही, सगळे कंपाऊंडेबल ब्रिचेस आहेत.
ते जे दोन रेस्टॉरंट्स आहेत ज्यांनी काही चुकी केलेली आहे त्यांचा सस्पेंड ठेवलं तर जे काय असेल ते चालणार आहे. बाकीचे रेस्टॉरंटर्सला त्याच्यात घेतलं नाही पाहिजे.
पण बाकीचे रेस्टॉरंट नियमात चालत होते का पूर्वी?
नियमात चालवायलाच पोलीस आहे, प्रशासन आहे.
1:30ला बंद होत आहेत.
नियमाची अंमलबजावणी करायला ऑलरेडी पोलीस आहेत, प्रशासन आहे.
प्रशासन आहे ना 1:30ला बंद करायला.
जे काही दोन पब चालकांमध्ये घटना घडली या पबमुळे, त्यांच्यामुळे त्यांच्यावर कारवाई करावी, मात्र सगळ्या पबला या घटनेमुळे दोषी धरू नयेत आणि जे काही लायसन्स रद्द केलेले आहेत ते लायसन्सचे परवाने रद्द न करता ते पुरस्सुरळीत चालू करावेत, ते देखील नियमामध्ये चालतील असं या सर्व पब चालकांचं म्हणणं आहे. कॅमेरामन पियुषासह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, Pune.